कर्जत तालुक्यातील चांधई गावातील तरुण शेतकरी दीपक जनार्दन कोळंबे यांचा थंड हवेच्या भागात होत असलेल्या स्ट्रॉबेरीचे पीक घेण्याचा प्रयोग भलताच यशस्वी झालाय. प्लास्टिक डब्यामध्ये साताऱ्यातून आणलेली रोपांची लागवड करून कोणत्याही अनुभवाविना असा प्रयोग कोळंबे यांनी कृषी विभागाच्या अधिकारी वर्गाचा सल्ला घेऊन आणि सहकारी ईशा मोरे यांच्या सोबतीने केला आहे. महाबळेश्वर किंवा अन्य ठिकाणी स्ट्रॉबेरीची शेती ही जमिनीवर वाफ्यांवर केली जाते. मात्र कोळंबे यांनी ईशा मोरे यांच्या मदतीने वेगळी पद्धत स्ट्रॉबेरीची लागवड आणि उत्पादनासाठी अवलंबली आहे. चांधई गावातील जमिनीमध्ये लागवड करताना त्यांनी वाफ्यांवर नाही तर प्लास्टिक ड्रममध्ये स्ट्रॉबेरीची लागवड केली आहे. कर्जतसारख्या काहीशा उष्ण वातावरणाच्या तालुक्यात स्ट्रॉबेरीचे उत्पादन घेता येऊ शकते हे कोळंबे यांनी सिद्ध केले असून प्लास्टिक ड्रममध्ये कमी खर्चात स्ट्रॉबेरीचे पीक घेतले असून कोळंबे यांच्या प्रयोगाचे सर्वत्र कौतुक होते. Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.